नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे पुणे जिल्हा प्रतिनिधी माननीय श्री संतोष पाटील भरणे आपणास वाढदिवसानिमित्त अनंत अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह, महाराष्ट्र राज्य.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.